बोद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोर्चा काढण्यात आला. सदरील मोर्चा हा दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरून मार्गक्रमण करीत महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर मार्गे रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे मोर्चा समाप्त झाला. या मोर्चातील हजारो भीमसैनिकांकडून आमचे बुद्धविहार हे आमच्या ताब्यात द्या अशी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी या भव्य दिव्य मोर्चामध्ये नांदेड जिल्ह्यातील हजारो भीमसैनिक, भीमकन्या, महिला भगिनी व हजारो भीम अनुयायी हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. D B A news Marathi चॅनलसाठी साहेबराव जाधव, धम्मपाल तरटे, नांदेड.
की बौद्ध सम्राट सम्राट अशोकाने तयार केलेले, निर्माण केलेले बौद्ध धर्म अवलंबीयांचे प्रार्थना स्थळ महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात असावं, त्याचं व्यवस्थापन बौद्धांनी करावं. परंतु अद्यापर्यंत मात्र तेथे बौद्धांचं व्यवस्थापन नाही आणि जगभरातील बौद्ध लोक एकत्र आले. त्यातील नांदेड जिल्ह्यातील आज संपूर्ण बौद्ध भिक्खू संघ, बौद्ध अनुयायी, सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे सर्व प्रतिनिधी आणि सर्वच्या सर्व एकत्र आले आणि कलेक्टर ऑफिसवर हा महामोर्चा आणला. महामोर्चाच्या द्वारे आम्ही भिक्खू संघाच्या वतीने ही मागणी कलेक्टरांच्या ताब्या हातात दिली की युनेस्को पर्यंत युनेस्को पर्यंत तुम्ही ही आमची मागणी पोचवा आणि आम्हाला महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळवून द्या. युनेस्कोने सुद्धा दोन हजार दोन साली असं घोषित केलेलं आहे की सम्राट अशोकांनी, बौद्ध सम्राटांनी तयार केलेले हे बौद्ध विहार बौद्ध धर्म अवलंबी यांच्या ताब्यात देण्यात यावं. सध्या महाबोधी महाविहाराची देखरेख वर्ल्ड हेरिटेज करते, युनेस्को करते, परंतु युनेस्कोला सुद्धा ते जुमानत नाही. तसं हट्टी असलेलं बिहार सरकार खोटारडेपणाने या देशामध्ये वागत आहे, भारतीय संविधानाची पायमल्ली करत आहे आणि संविधानात दिलेले मूलभूत अधिकार या देशातल्या नागरिकांचे जे आहेत ते नागरिकांचे अधिकार सुद्धा हिसकावून घेत आहेत. ज्यांचे त्यांच्या धर्माचे धर्मस्थळ त्यांच्या त्यांच्या ताब्यात असावं हा जो मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेने दिला तो सुद्धा बिहार सरकार हा हिसकावून घेत आहे. बिहार सरकारच्या निषेधार्थ महाबोधी महाविहाराचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा नष्ट करण्याच्या त्या मागणीच्या अनुषंगाने आज आम्ही हा मोर्चा नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यावर आणला.